पदयात्रा जी आहे ही आशीर्वाद यात्रा आहे पाच वाजता प्रचार बंद होणार आहे मला असं वाटते सगळे समर्थक सगळे जे आज प्रचारामध्ये आमच्यासोबत काम करत होते आणि तळागडातले कार्यकर्ते आमच्या सगळ्या बहिणी लाडक्या बहिणी आणि प्रत्येक जाती धर्माचा जा कार्यकर्ता आज पदयात्रामध्ये चालून प्रत्येक जा एरिया एरियामध्ये आशीर्वाद घेणार आहे मी सुद्धा त्याच्यासोबत आशीर्वाद घेणार आहे आणि मला वाटते या आशीर्वाद रॅलीमध्ये प्रचंड प्रतिसाद हा जनतेचा जनसमूह आपल्याला रस्त्यावर दिसणार आहे आणि तीच ताकद रवी राहण्याची दोघी दोघी ती माझी बहीण आहे ही माझी बायको आहे दोन्ही जवळची आहे माझी अजून आहे आता टीका करायला पैसे लागत नाही टीका हे मोफत होते आणि वाटायला मन लागते आणि पैसे लागते ते मन आणि पैसे पैसे आहे पण मन नाही आहे त्यांचं मला असं थो वाटतं थोडं वाटून पहा आणि वीस रुपयात जर साडी मिळत असाल तर बच्चू कुडूला दोन पा सहा लाख साड्या वाटल्या आम्ही सहा लाख साड्याचा ऑर्डर देऊन देतो उद्या शरद तपास करू त्याच्यामध्ये जर जा त्यांचा हात असला तर कारवाई करू